आज आमचे इयत्ता चौथीचे मुलं अष्टप्रधान मंडळ, त्यांचे पद, त्यांचं नाव आणि त्यांचं काय कार्य आहे हे सांगणार आहेत. चला तर मग सुरू करूया.
मी आहे प्रधान. माझे नाव आहे मोरो त्रिंबक पिंगळे आणि माझं नाव आहे राज्यकारभार चालवणे.
मी आहे अमात्य. माझे नाव आहे रामचंद्र नीलकंठ मुजुमदार. माझे काम आहे राज्याचा जमा खर्च पाहणे.
मी आहे सेनापती. माझे नाव हंबीरराव मोहिते. माझे काम आहे सैन्याचे नेतृत्व करणे. मी आहे पंडितराव. माझे नाव आहे मोरेश्वर पंडित. माझे काम आहे धर्माचे काम पाहणे.
मी आहे न्यायशील. माझे नाव आहे निरावजी रावजी. माझे काम आहे माझे काम आहे न्यायदान करणे. मी आहे सचिव. माझं काम आहे माझं नाव आहे अण्णाजी दत्त. माझं काम आहे अन्नपत्रे पाठवणे. मी आहे मंत्री. माझे नाव मी आहे मंत्री. माझे नाव माझे नाव दत्तोजी त्रिंबक वाहक. माझे काम आहे पत्रवाहक सांभाळणे.
मी आहे सुमंत. माझे नाव आहे रामचंद्र डबीर. माझे काम आहे संबंध ठेवणे.
धन्यवाद.